मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं Simple Present Tense verbal question होकारार्थी. आज आपण पाहणार आहोत निगेटिव्ह नकारार्थी. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगितलं की सिंपल प्रेझेंट टेन्सचा वापर तेव्हाच करतात जे काम तुम्ही डेली करतात किंवा करत नाही, तेव्हा सिंपल प्रेझेंट टेन्सचा वापर करायचा आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण होकारार्थी पाहिलं, आता निगेटिव्ह पाहणार आहे. निगेटिव्हचा वापर कसं केला जातो आणि याचं उत्तर मी येस किंवा नो मध्येच दिला पाहिजे. मग आता याचं स्ट्रक्चर बघा. स्ट्रक्चर काय राहणार आहे? Do does एक नंबरला घ्यायचं, ओके. हेल्पिंग वर्ब कधी एक नंबरला येईल, नंतर सब्जेक्ट घ्यायचे, ओके, नंतर नॉट घ्यायचे, नंतर व्ही वन घ्यायचे, नंतर ऑब्जेक्ट घ्यायचे. दुसरी पद्धत पण आहे याला. दुसरी पद्धत काय? डू, हा जो डू आहे आणि हा जो नॉट आहे यांना आपण एकत्र करू. डू नॉटला एकत्र केलं झालं don't, does नॉटला एकत्र केलं काय झालं? डझन झालं. नंतर सब्जेक्ट घ्यायचे आहे, नंतर व्ही वन, नंतर ऑब्जेक्ट. तुम्ही कोणती पद्धत वापरू शकताय. स्पीकिंगमध्ये जास्त करून हे वापरतात, ओके. तर आता डू आणि डज का वापरतात? मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं, भरपूरदा सांगितलं, मी परत एकदा तुम्हाला सांगतो, सांगून देतो. आय साठी do, we साठी do, you साठी do, दे साठी डू आणि अनेक क्वेश्चन असेल त्याला do. He साठी डज, शी साठी डज, it साठी डज आणि नाव आलं त्याच्यासाठी डज वापरायचं आहे. याचा शेवट काय आला पाहिजे? याचा शेवट आला पाहिजे त नाही आणि शेवटी राहील खा, त नाही का. मागच्या लेक्चरमध्ये काय होतं? तो, ता, ती, ते, ता, त पाहिजे का असं आलं तर तुम्ही डू डजच वापरतात. इथं बी आलं डू डजच वापरतात, पण इथं नाही आलंय नाही, त्यामुळे या ठिकाणी ऍड होऊन जाईल, नॉट होऊन जाईल. सिच्युएशन तेच आहे, डेलीचं काम, रुटीनचं काम, जे काम तुम्ही दररोज करतात किंवा करत नाही. समजा एक वाक्य आपण बघू. एक वाक्य पाहिलं मी, तू अभ्यास करत नाही का? बघा आता, आता हे वाक्य आलंय, शेवटी काय आलंय? का. बघा का दिसतंय का? काचं पहिले काय आलंय? नाही, नाही, नाही आलंय म्हणजे शंभर टक्के नॉट येईल. पण आता मला सांगा, प्रत्येक वाक्यामध्ये नॉट येतो. प्रत्येक वा-, मी खेळू शकत नाही, शकत नाही आलंय, पण आता प्रत्येकाला do does वापरणार का नाही? मग तुम्हाला रूल काय सांगितलं मी? त्याच्या पहिले का आले नाही, नाहीच्या पहिले काय आलंय? त, त नाही का असं जर आलं तरच तुम्हाला डू किंवा डज वापरायच्या नंतर नॉट वापरायचे. आणि हा मी नेहमी सांगतो की जे काम डेलीचे असेल, रोजचे काम असेल तरच तुम्हाला do does वापरायचं, अदरवाईज वापरायचं नाही. मग आता आपण काय करू, हा काचचं वाक्य आहे, काच हा आपण नंतर विचार करू, आपण नंतर वापर करू. मग आपण काय करू, तू, तू म्हणजे आ-, आ-, हा रिकामी जागा आपण सोडू आपण, ओके, रिकामी जागा सोडू आपल्याला. आता हे वाक्य करू आपण हा. आता मग काय, तू, तू म्हणजे काय, यू अभ्यास करत नाही, करत नाही म्हणजे काय, do not study असं वाक्य आलंय, do not study. याचा अर्थ होतो तू अभ्यास करत नाही. पण आपलं काय विचारलंय, व्हर्बल क्वेश्चन विचारलंय. मग व्हर्बल क्वेश्चनची सुरुवात कशी झाली पाहिजे, डू किंवा डज झाली पाहिजे. मी तर काय आलाय, डू आलाय, डू.
ना, या डूला एक नंबरला घेतला, म्हणजे हा डू काय केला मी कट केला आणि मी एक नंबरला घेतला डू. तुम्ही म्हणणार सर do का घेतलं, इथं काय आलं यू, म्हणजे जो सब्जेक्ट असेल जो सब्जेक्ट असेल त्यानुसार तुम्हाला घ्यायचे. बघा स्ट्रक्चर आलं का डू किंवा डज, बघा डू किंवा डज आला, बघा हा सब्जेक्ट आला, बघा हा सब्जेक्ट आला, नंतर बघा हा नॉट आला, बघा नॉट आला, नंतर व्ही वन आलाय, व्ही वन आलाय. ऑब्जेक्ट वाक्यात नाहीये, ऑब्जेक्ट असतं किंवा नसतं, तुम्हाला फक्त समजण्यासाठी आहे. आता आता याला दुसरी पद्धत पण आहे. दुसरी पद्धत मध्ये काय, हा डू आणि नॉट एकत्र करायचं, म्हणजे काय झालं डू, त्याला काय घेतलं don't, okay, नंतर काय यायचं you, don't you, नंतर काय यायचं स्टडी, don't you study. मग आता ज्या स्टडीच्या जागेवर तुम्ही काही वाक्य म्हणू शकताय. समजा तुम्हाला म्हणायचंय तू खेळत नाही का, do you not play किंवा don't you play. तू शाळेत जात नाही का, do you not go to school किंवा don't you go to school. याचं उत्तर नेहमी काही येस किंवा नो मध्ये द्यायचं आहे. तू लिहित नाही का, do you not write किंवा don't you write. तू चहा बनवत नाही का, do you not make tea किंवा don't you make tea. म्हणजे यूचं वाक्य आलं तुम्हाला डूच घ्यायचे बस. यू आलं म्हणजे डू, हा आय आला म्हणजे do, we आला म्हणजे do, they आला म्हणजे डू. मग आता समजा अजून एक वाक्य घेऊ आपण. समजा दुसरं वाक्य घेतलं, दुसरं वाक्य काय, ती पुस्तके वाचत नाही का. बघा का आलंय शेवटी, बघा का आलं, राईट. काचा पहिले काय नाही, नाही आलं म्हणजे नॉट येणार आहे, पण सर प्रत्येकाला नॉट आलं म्हणजे काय do does येईल का नाही, मग त्याच्या पहिले काय त, त नाही का, म्हणजे डेलीचे काम दाखवते. मग आपण काय करू, रिकाम्या जागा सोडून देऊ आपण. ओके, पुस्तके वाचत नाही, she does not read books असं आलंय. ओके, हे झालं साधं वाक्य. म्हणजे आपलं काय करायला सांगितलं तुम्हाला वर्ब क्वेश्चन. मग हा जो डज आहे, डज तो कट करायचा आणि तो पुढे घ्यायचा डज. मग काय झालं, does she not read books. किंवा याला दुसरी पद्धत काय बोललो तुम्हाला मी, हा डज आणि नॉटला एकत्र केलं, मग हा झाला तुमचा डझन, नंतर काय येईल तुम्हाला शी, नंतर रीड, नंतर books. Doesn't she read books. Okay, handwriting थोडीशी वाकडी तिकडी होऊन जाते, ते हँडरायटिंग जरा समजून घेत जा माझी. ओके, कारण मला थोडं लिहिण्याचा खूप कंटाळा येतो, पण काय तुमच्यासाठी मला लिहावं लागतंय, कारण माझं काम स्पीकिंगचे आहे. मी नेहमी मुलांकडून खूप कमी प्रमाणात लिहितो, तर माझं हँडरायटिंग म्हणजे इकडे तिकडे होऊन जाते. पण तर ठीक आहे, तर शी आलाय म्हणून आपण डज घेतलाय. आता तुम्ही वाक्य बनवू शकताय, कोणते वाक्य बनवा. जसं आता तुम्हाला म्हणायचं असेल ती शिकवत नाही का, डज she not teach किंवा डझंट शी टीच. ती झाडे लावत नाही का, does she not plant trees किंवा डझंट शी प्लांट ट्रीज. याचे उत्तर एस किंवा नो मध्येच द्यायचे. समजा तुम्हाला नेहा घेतला असता, नेहा, नेहाला मी डजच वापरायचे. कसे, नेहा टीव्ही, नेहा टीव्ही पाहत नाही का, बघा पाहत नाही का आलंय ना, मग तुम्ही काय म्हणणार does Neha not watch T V किंवा डझंट नेहा वॉच टीव्ही.
ओके, राधा नाश्ता करत नाही का? बघा, नाही का आलंय तर नाही का आलंय, तर तुम्ही काय म्हणणार? Does Radha not have breakfast किंवा doesn't Radha have breakfast. समजतं मी काय म्हणतो? आणि समजा दोन नावं आले, दोन नावं, समजा नेहा बी आणि राधिका बी. समजा आता वाक्य बघा, नेहा आणि राधिका नाश्ता करत नाही का? दोन नावं आले म्हणजे अनेक वचन आले, तर तुम्हाला डू घ्यायचे. मग कसे येईल? Do Neha and Radhika not have breakfast किंवा don't Neha and Radhika have breakfast. ब्रेकफास्टला breakfast म्हणतात, लक्षात ठेवा. पण आता आपल्या इंडियामध्ये चालून जातं, ठीक आहे, काय अडचण नाही, पण कधी लक्षात ठेवा, ब्रेकफास्ट कधी कधीही प्रोनाऊन्सिएशन ब्रेकफास्ट करायचं आहे. आणि दे, दे बद्दल बोलायचे, दे बद्दल तुम्हाला मी बोललोय तुम्हाला. समजा आता आम्ही हा व्यक्ती हा व्यक्ती मला तुमच्याबद्दल बोलतोय, ओके, तर ते म्हणायचं असेल की हा प्रश्न विचारतोय तुमच्याबद्दल, कारण ते शिकवत नाही का? तुम्ही काय do they, तो व्यक्ती प्रश्न विचारतो, लक्षात ठेवा, do they not teach किंवा don't they teach, जो थर्ड पर्सन अनेक क्वेश्चन असेल. मला वाटतं तुम्हाला हा टॉपिक समजलाय. मी एक तुम्हाला माहिती एक दोन वाक्य थोडं मोठे घेतो म्हणजे तुम्हाला अजून कन्फर्म होऊन जाईल. मी एक थोडंसं मोठं वाक्य घेतो. आता बघा हे मोठं वाक्य आहे. आता मोठं वाक्य कसं करायचंय बघा. शेवट काल आहे, शेवट काल आहे, ओके. काल म्हणजे हेल्पिंग वर्ब सुरुवातीला घ्यायचे. काय पहिले काल नाही आलंय म्हणजे नॉट येणार आहे, शंभर टक्के नॉट येईल. फक्त नॉट आला म्हणजे काय, do does का नाही, मग त्याच्या पहिले काय आलंय त, जे काम त आलंय, ओके. म्हणजे इथं बघा आता तुमचं उत्तर भेटलं त नाही का, म्हणजे आपलं काय घ्यायचं डू किंवा डज घ्यायचंय. मग आता डू किंवा डज केव्हा घ्यायचं, आता सब्जेक्ट तुम्हाला जर ओळखता आला तर बेस्ट आहे. मग आता ती, ती हा सब्जेक्ट आहे, मी सुरुवातीला काय घेणार म्हणजे शी घेतला, शी साठी आपण काय वापरतो डज, मग काय आलं मग डज शी. आणि अवलंबून राहणे, अवलंबून राहण्याला म्हणतात डिपेंड, डिपेंड. मग आता सूत्र माहिती आहे तुम्हाला, ती, ती काय अवलंबून राहत नाही, उत्तर आहे का बघा, नाही आहे. दुसरं वाक्य काय, ती कोणावर अवलंबून राहत नाही, कोणावर म्हणजे काय इतरांवर, इतरांवर म्हणजे काय ऑन अदर, अदर्स, ओके. ती कशी किंवा कशासाठी राहत नाही किंवा का राहत नाही, अभ्यासात, तिच्या अभ्यासासाठी, साठी म्हणजे काय for, for her studies, for her studies. कुठे राहत नाही माहिती, केव्हा राहत नाही, परीक्षेच्या काळात. आणि काळात म्हणजे काय, एखादी ड्युरेशन दाखवायचे तर तुम्ही ड्युरिंग वापरायचे, during the examination, examination time. झाला बघा, do does सर्वात आला, सी आला, हा डिपेंड आला. पण तुम्हाला एक शब्द सांगितला मी, काय राहिलाय तुम्हाला, सांगा काय राहिलं? आता इथं नकारार्थी वाक्य आलंय, मग डज she इथं आपलं काय घ्यावं लागेल? नॉट घ्यावं लागणार आहे. नॉट. आणि जर मी नाही कट केला तर हा नॉट काय होऊन जाईल? कट होऊन जाईल. मग कसं आलं वाक्य? Does she not depend on others for her studies during the examination time. याला दुसरी पद्धत काय म्हणलं तुम्हाला मी? हा नॉट आणि डज ला एकत्र केलं म्हणजे काय झालं? Doesn't she doesn't she depend on others for her studies during the examination time. याचे फक्त तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करत जा. जितकी तुम्ही प्रॅक्टिस करणार तुमचा तेवढं तेवढे तुमची जिभेला ती सवय लागेल, कारण प्रॅक्टिस शिवाय तुम्हाला काही भेटणार नाही. आणि तुम्ही एवढं संयमने हा व्हिडिओ पाहतायत, हा पार्ट फोर होता सिम्पल प्रेझेंट टेन्स. मी तुम्हाला बोललो part one, part two, part three, part four आहे. तर मला वाटतं हा टॉपिक तुम्हाला समजला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.